सर्व तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधू या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत तुरीचे बाजारभाव. मित्रांनो, कोणत्या बाजार समित्यांमध्ये सध्याच्या स्थितीत तुरीला किती दर मिळत आहे आणि तुरीची किती आवक होत आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही जर एक तूर उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे तुरीचे बाजारभाव व तुरीच्या बाजारभावाविषयी माहिती सर्वप्रथम आपल्याच शेतकरी बंधू या यूट्यूब चॅनलवरतीच पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे तुरीचे बाजारभाव. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम बाजार समिती आपल्याकडे सोलापूर येथे आवक 95 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 8405 रुपये, जास्तीत जास्त दर 9250 रुपये, तर सर्वसाधारण दर 9000 रुपये. त्यानंतर जी बाजार समिती आपल्याकडे लातूर येथे आवक 11,479 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 9104 रुपये, जास्तीत जास्त दर 9449 रुपये, तर सर्वसाधारण दर 9240 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती अकोला येथे आवक 1277 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 8000 रुपये, जास्तीत जास्त दर 9400 रुपये, तर सर्वसाधारण दर 8700 रुपये. बाजार समिती अमरावती आवक 376 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 8100 रुपये, जास्तीत जास्त दर 9300 रुपये, तर मित्रांनो येथे सर्वसाधारण दर मिळाला आहे आपल्याला 8700 रुपये. समोरील बाजार समिती आपल्याकडे धुळे येथे आवक 36 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 7500 रुपये, जास्तीत जास्त दर 7950 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला येथे 7700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आपल्याकडे जळगाव येथे आवक 19 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 7300 रुपये, जास्तीत जास्त दर 8300 रुपये, तर सर्वसाधारण दर 8125 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला आजचे अपडेट झालेले तुरीचे बाजारभाव. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.